नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण चर्चा करणार आहे की MPSCद्वारे 2024ला सरळ सेवा भरतीमधून कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत. यामध्ये नंबर 1 तर आपल्याला माहिती आहे, समाज कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत समाज कल्याण सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण अधिकारी गट ब याचे फॉर्म पण येऊन गेलेले आहेत. तुम्ही फॉर्म भरले आहेत. काही परीक्षा MSWशी रिलेटेड आहेत, काही इतर एनी ग्रॅज्युएटसाठी आहेत. दुसऱ्या नंबरची जे जाहिरात आपल्याला आलेली आहे ते आहे इतर मागास बहुजन कल्याण. इथे पण खूप साऱ्या जागा, खूप साऱ्या पोस्ट, ज्याला म्हणू आपण संचालक, सहाय्यक संचालक पदाच्या, अधिकारी पदाच्या, ह्या काही पदं आपल्याला इथे आलेली दिसतात. यामध्ये माझ्या मते तीन प्रकारचे पदं एक्सपेक्ट आहेत. एक संचालक, सहाय्यक संचालक पदाचे, अधिकारी पदाचे आणि नॉन गॅजेटेड पदाचे पण काही जाहिराती येतील अशी माझी अपेक्षा आहे. जेव्हा नवीन मंत्रालय तयार होते त्यावेळेला खूप साऱ्या जागा इथं येणं अपेक्षित असतात. तसंच दिव्यांग कल्याण मंत्रालय जे आहे, जे नवीन मंत्रालय तयार होते आहे आणि यामध्ये खूप साऱ्या व्हॅकन्सीज तयार होतील, त्यामुळे विद्यार्थ्यांनी इथे पण लक्ष ठेवणं अपेक्षित आहे. यामध्ये माझ्या मतानुसार, माझ्या मते तीन प्रकारच्या पोस्ट येऊ शकतात. एक, जसं आपण इथे सहाय्यक आयुक्त, इथं सहाय्यक संचालक, तसं इथे पण सहाय्यक संचालक सारख्या नावाचं एक महत्त्वाचं पद जे MSWच्या रिलेटेड येणार आहे. दुसरं जे आहे ते जसं इथे समाज कल्याण अधिकारी, इथं इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी, तसं इथं दिव्यांग कल्याण अधिकारी गट ब जे एनी ग्रॅज्युएटसाठी अपेक्षित आहे, हे पण एक लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला. तिसरी एक पद्धतीची जाहिरात येऊ शकते ज्यामध्ये आपण त्याला नॉन गॅझेटेड, अराजपत्रित असं म्हणूया. MPSCकडून घेतल्या जाईल, चांगलीच गोष्ट आहे. अपेक्षा करू की MPSC ते नॉन गॅझेटेडची पोस्ट जे आहे ते MPSC पण घेईल, बाकी ते पोस्ट जे आहे ते MPSC घेईलच. म्हणून या वर्षामध्ये ह्या काही महत्त्वाच्या जाहिराती आपल्याला आलेल्या दिसतात. एक तर आपल्याला दिसते की समाज कल्याणच्या रिलेटेड ही परीक्षा कधी होईल याचा एक व्हिडिओ मी बनवला आहे जे यूट्यूबवर अपलोड होते आहे. दुसरा आहे इतर मागास बहुजन कल्याण, यामध्ये दोन प्रकारचे पदं आलेले आहेत, अधिक एक प्रकारचं पद येऊ शकते. नंतर दिव्यांग याचा अजून मंत्रालय किंवा याचा बजेट अलाउड झाला आहे, तुम्ही पेपरला वाचताय, त्यामुळे काम करण्यासाठी अधिकारी लागतील, तर ही पण एक जाहिरात निघेल. इथे पण मला वाटते तीन प्रकारचे वेगवेगळ्या पोस्ट निघतील. 2024 संपेपर्यंत, डिसेंबरपर्यंत, एंड ऑफ the या इयरला चौथ्या पद्धतीचे किंवा चौथ्या विभागाच्या किंवा मंत्रालयाच्या जागा जी निघण्याची अपेक्षा आहे ती आदिवासी विभागाच्या निघू शकतात. जसं आपण बघताय की आता सध्या इंटरव्ह्यू सुरू आहे, त्या इंटरव्ह्यूची तयारी आम्ही घेतो आहे त्या विद्यार्थ्यांची. या वर्षाच्या शेवटी आदिवासी विकास विभागाच्या अंतर्गतही सेम MSWच्या रिलेटेड आणि एनी ग्रॅज्युएटच्या रिलेटेड पदं येणे अपेक्षित आहे. म्हणून एकूणच ज्या सरळ सेवा भरती म्हणजे दोन प्रकारचे टाईमटेबल MPSCकडे येतात. एक आपला रेग्युलर, ज्यामध्ये आपल्याला दिसते राज्यसेवा आहे, गट ब आहे, गट क आहे आणि त्याच्या मुख्य परीक्षा आहे, सेम असंच. तसंच सरळ सेवा भरतीचा एकतर वेगळा टाईमटेबल येतो किंवा कधीकधी तो येती नाही, डायरेक्ट परीक्षा लॉन्च होतात. म्हणून त्या रिलेटेड अभ्यासक्रम जवळजवळ एकच आहे, अभ्यासक्रम जवळजवळ सारखाच आहे. जर अधिक तुम्हाला या विषयी काही चर्चा किंवा माहिती पाहिजे असेल तर वाटल्यास यामध्ये एखाद बाब हे सांगता येईल की या सगळ्या परीक्षेचा अभ्यासक्रम एकाच कोर्समध्ये ठेवला आहे, वेगवेगळ्या फी काही द्यायची नाही आहे. म्हणून UPSC अकॅडमियाच्या ॲपवर तुम्ही जर गेले हे सगळं तुम्हाला तिथे मिळते आहे. या सगळ्या परीक्षेचे गट अ च्या विद्यार्थ्यांना गट ब टोटल फ्री दिलेला आहे. एकूणच सगळं म्हणजे एका फीमध्ये अनेक कोर्स तुम्हाला दिला आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला व्हॉट्सअपला एक मेसेज टाकायचं, तुमचं नाव आणि व्हॉट्सअपला एक मेसेज, तुम्हाला कोणत्या गट ब शी संबंधित आहे की गट अ चे संबंधित आहे, मग ती परीक्षा कोणती असू द्या, इतर मागास बहुजन कल्याणच्या येऊ द्या टाईमटेबल किंवा अभ्यासक्रम तरी तो तिथेच असेल. आणि महाराष्ट्रात सगळ्यात कमी दरामध्ये 2000 रुपये आणि सहाय्यक आयुक्ताचे 3000 रुपये एवढ्या कमी याच्यामध्ये हा कोर्स आपण लॉन्च केला आहे. यामध्ये टेस्ट सिरीज पण आहे लिमिटलेस नावाची, ज्यामध्ये विषयानुसार सराव पेपर आहेत. विषयानुसार समजा समाज कल्याणमध्ये जर आपण अभ्यासक्रम बघितला तर समाजशास्त्र आहे, समाजकार्य आहे, तर त्या विषयाला धरून 100-100 प्रश्नाचे पेपर सुरू होणार आहेत. अजून झालेले नाही आहेत, या पुढच्या आठवड्यापासून टाईमटेबल तुम्हाला दिसेल. तसा संपूर्ण अभ्यासक्रम जसा आहे, जसं जसा अभ्यासक्रम पुढे जाईल तसं तसं आपण संपूर्ण अभ्यासक्रमावर सराव पेपर घेऊया. खूप मोठ्या प्रमाणात ऑनलाईन पद्धतीने सगळं होईल. जर कोणाला या संदर्भात माहिती अधिक पाहिजे असेल तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज करा, कॉल करा किंवा काही चर्चा असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर बोलू शकता. इथे हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद.